गादी वाफे पद्धतीमध्ये मित्रांनो कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढता येते, कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त रोप लागवड करता येते. त्याच कारणामुळे जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन क्वालिटीसुद्धा बनवता येते.
हां, क्वालिटी बनवता येते.
त्यामध्ये कांदा फुगवणीला अडचणी नाही, कुठल्या लिक्विड खताला देण्यासाठी अडचण नाही. तर जी की आपल्याला साध्या वाफ्या पद्धतीमध्ये अडचणी येतात त्या अडचणी इकडे नाही आहे. तर त्या कशा पद्धतीने मी तुम्हाला थोड्याच वेळेत दाखवणार आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे. मित्रांनो, दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस हा फार कमी प्रमाणात झालेला आहे. इवन काही एरिया नाशिक जिल्ह्यामध्ये दुष्काळी भाग म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा परिस्थितीत आमचे काका सुखदेव साबळे दरवर्षी कांदे घेतात आणि त्या कांद्यासाठी त्यांच्याकडे पुरेसं पाणी असतं, पण यावर्षी पाणीचा तुटवडा जास्त असल्यामुळे त्यांनी नवीन पद्धतीने कांदा लागवड करण्याचा विचार केला. मग हा कांदा कशा पद्धतीने लागवड केलेला आहे आणि याचे फायदे काय आणि तोटे काय हे आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. तर मित्रांनो, दरवर्षी काका पाट पद्धतीनं कांदे लावतात, म्हणजे वाफे पद्धतीनं कांदे लावतात आणि त्या पद्धतीमध्ये काकांना पाहिजे तसा ॲव्हरेज उत्पन्नामध्ये भेटत नव्हता. कांदा फुगवणीला अडचणी होत्या, कांदा मांड बनण्यासाठी सुद्धा अडचणी येत होत्या आणि पाणी जास्त लागत होतं. तर अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे जी काही परिस्थिती आहे दुष्काळी, या परिस्थितीवरती मात करण्यासाठी काकांनी यावेळेस गादी वाफ्यांचा वापर केलेला आहे. मित्रांनो, हे जे गादी वाफे आहेत या गादी वाफ्यामध्ये त्यांना एकरी सरासरी उत्पन्न किती त्यांनी मागच्या वर्षी काढलेलं आहे आणि वाफे पद्धतीमध्ये कशा पद्धतीने त्यांना उत्पन्न मिळत होतं याबद्दल सुद्धा आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सोबतच मित्रांनो, तुम्हाला मी वाफे पद्धत आणि गादी वाफे पद्धत, जे सर्वसाधारण आपण पाटपाणी म्हणतो किंवा वाफे पद्धत म्हणतो, त्या वाफे पद्धतीमध्ये आणि गादी वाफा या पद्धतीमध्ये काय फरक आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार,
काका, थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव आहे सुखदेव भरत साबळे, सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
किती वर्ष झाले आता तुम्ही कांदा लागवड करताय?
जवळजवळ आमच्याकडं पहिल्यापासूनच कांद्याचं पीक आहे, ठराविक राहतं बा आमच्या तालुक्यामध्ये.
अच्छा, आणि कोणत्या सीझनला तुम्ही कांदे लागवड करता?
ही उन्हाळी सीझन, डिसेंबर किंवा जानेवारीचा पहिला हप्ता.
उन्हाळी सीझन. ओके ओके डिसेंबर किंवा जानेवारीचा पहिला हप्ता या याच्यामध्ये काका लागवडी करतात दरवर्षी.
हां, दरवर्षी.
तर दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी नाशिकची काय परिस्थिती आहे काका?
यावर्षी आता पाण्याचा तुटवडा आहे, पाणी कमीच आहे, त्याच्यामुळं आहे लागणी, पण मग थोड्याशा प्रमाणात कमीच.
अच्छा, दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी कांद्याची लागवड कमी आहे, ते त्याचं मूळ कारण?
हां, कमी आहे. मूळ कारण पाणी नाही झालं, रोपं मध्ये पाणी झाल्यामुळं रोपं खराब झाली जास्त, त्याच्यामुळं पाहिजे तेवढी बा लागण नाहीच आहे बा असं.
अच्छा, बरं बरं. तर काकांच्या म्हणण्यानुसार यावर्षी पाऊस पुरेसा झालेला नाही आहे आणि लोकांकडे जे रोप होते त्या रोपावरती काही दिवसांपूर्वी पाऊस झालेला आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तर त्यामुळे ते रोपं वाया गेलेले आहेत, त्यामुळे लागवडसुद्धा फार कमी आहे आणि जिथं मुबलक पाणी आहे तिथेच लागवड आहे.
हं.
तर अशा परिस्थितीमध्ये काकांनी यावर्षी वेगळी योजना केलेली आहे. तर काका, तुमची वेगळी योजना काय आहे?
काय ब असं गादी वाफ्या टाईप होत पाडले.
अच्छा, गादी वाफा तयार केला.
हा, गादी वाफ्या टाईपच म्हणून त्याच्यावर ड्रीप पसरवली.
अच्छा, त्याच्यावरती ड्रीप बसवली.
हां, गेल्या वर्षी केलं तुम्ही असंच, व्यवस्थित उत्पन्न निघालं, मालही टिकला ती पळीपर्यंत, म्हणजे आत्ता मागल्या आठ दिवसात कांदा वापल्या गेला.
अच्छा अच्छा अच्छा. तर दरवर्षी तुम्ही याच्या आधी नाही का वाफे पद्धत करत होते, तर वाफे पद्धतीमध्ये आणि गादी वाफे पद्धतीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
वाफे पद्धतच होती. फरक या असं पडतो काही याच्यावर लिक्विड देता येतं, त्याच्यामुळं माल फुगवण होती, मुळी मोकळी चालल्यामुळं माल व्यवस्थित राहतो आणि ते फ्लडचं पाणी भरल्यामुळं जमीन आवळल्या जाते.
हो, बरोबर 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 बरोबर. हो हो.
आपली जमीन ओली राहिल्यामुळं ती आवळल्यामुळं मुळी पाहिजे तशी काम देत नाही.
तर काकांच्या म्हणण्यानुसार गादी वाफे आणि जे आपले साधे वाफे यामध्ये बदल काय? गादी वाफ्यामध्ये वापसा कंडिशन लवकर येते आणि त्यामुळे जमीन आवळत नाही.
हम्म. आवळल्या जात नाही,
पण साधारण जी वाफे पद्धती असते त्या पद्धतीमध्ये पाणी पाणी झाल्यामुळे म्हणजे पाणी दिल्यानंतर जमीन ही आवळल्या जाते, त्यामुळे फुगवणीला अडचण येते.
अडचण आहे.
पण गादी वाफ्यामध्ये अडचण ही येत नाही. त्याचं कारण असं, जमीन ही भुसभुशीत राहते, फुगवणीला मदत होते आणि मांडा बनण्यासाठी सुद्धा मदत होते, जे की वाफ्या पद्धतीमध्ये होत नाही, असं काकांचं म्हणणं आहे, बरोबर?
हां,
आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं काय वाटतं तुम्हाला, कमी जास्त काय वाटतं?
पाण्याचं याला पाणी थोडंसं कमीच लागतं, निचरा होत चालतो, त्याच्यामुळं मुळी अशी मोकळी बस बशी चालत
अच्छा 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 अच्छा. म्हणजे इकडं पाणी कमीच लागतं, तिकडं पाणी जास्त लागतं, जास्त लागून सुद्धा उत्पन्न व्यवस्थित भेटत नाही, कमी भेटतं, इकडं उत्पन्न जास्त भेटतो.
कमीच लागतं, जास्त लागतं. हां, कमी भेटतं उत्पन्न. हम्म. इतकं उत्पन्न वाढतं, त्याच्यानंतर जी वेस्ट जागा जाते ती जात नाही.
अच्छा अच्छा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, काकांनी एक गोष्ट सांगितलेली आहे, वाफे पद्धतीमध्ये जी जागा आहे मधली ती जागा वाया जाते, परंतु गादी वाफ्या पद्धतीमध्ये कुठलीही जागा शिल्लक राहत नाही, म्हणजे लागवड ही जास्त होते, रोप पण जास्त बसतात.
हां, रोप जास्त लागतं, त्यामुळं मालही जास्त निघतो,
अच्छा, रोप पण जास्त आणि माल पण जास्त.
माल जास्त निघतो,
तर अशा पद्धतीने लागवड केल्यानंतर काकाच्या म्हणण्यानुसार रोप जास्त लागतं आणि उत्पन्न पण जास्त मिळतं.
जास्त मिळतं.
हे तुमचं मागच्या वर्षीचा अनुभव आहे.
मागच्या वर्षीचा अनुभव आपला.
गादी वाफे पद्धतीमध्ये मित्रांनो कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढता येते, कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त रोप लागवड करता येते. त्याच कारणामुळे जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन क्वालिटी सुद्धा बनवता येते.
हा, क्वालिटी बनवता येते.
त्यामध्ये कांदा फुगवणीला अडचणी नाही, कुठल्या लिक्विड खताला देण्यासाठी अडचण नाही. तर जी की आपल्याला साध्या वाफ्या पद्धतीमध्ये अडचणी येतात त्या अडचणी इकडे नाही आहेत. तर अशा पद्धतीने काका तुम्हाला एकरी काय अपेक्षित आहे की काय उत्पन्न निघतं या पद्धतीमध्ये?
व एकरी एकशे साठ सत्तर तर क्विंटल निघायला पाहिजे तो.
एकशे साठ सत्तर क्विंटल ज्या पद्धतीने तुम्ही नियोजन करताय त्या पद्धतीमध्ये तुम्हाला एकशे साठ सत्तर क्विंटल प्रति
हा, एकशे साठ सत्तर क्विंटल. हा, आमच्या इथं निघ आरामशीर निघाल बुवा असा एक अंदाज आहे.
निघायला पाहिजे. अच्छा, आणि जे की वाफे पद्धतीमध्ये काय वाटतं तुम्हाला, तिथं किती निघतं एकरी?
बा आम तिथं नाही निघत एवढा, तिथं लईतले एकशे वीस पर्यंत जातो,
म्हणजे जी सर्वसाधारण वाफे पद्धत असते त्या वाफे पद्धतीमध्ये एकरी फक्त शंभर ते एकशे वीस क्विंटल प्रति एकर, प्रति एकर बोलतोय आम्ही, तर ती प्रति एकर निघतं.
एकशे वीस पर्यंत. हा, एकर. हा हा प्रति एकर.
परंतु गादी वाफे पद्धतीमध्ये तेच उत्पन्न तुमचं एकशे साठ ते एकशे सत्तर क्विंटल निघतं असं अनुमान हे काका लावत आहेत, बरोबर?
हा, निघ गेल्या वर्षी निघालेले आपले बा असं. हम्म.
अच्छा, गेल्या वर्षी त्यांनी ते उत्पन्न काढलेलं आहे आणि कमी खर्चामध्ये कमी पाण्यामध्ये जास्त घेता येते असं काकांचं म्हणणं आहे, बरोबर?
काढलेलं आहे. हा हा बरोबर.
म्हणजे या पद्धतीमध्ये कमी खर्चामध्ये कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेता येते असं काकांनी मागच्या वर्षी अनुभव घेतलेला आहे.
हा.
तर मित्रांनो,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.